केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत. महाराष्ट्र दौऱ्याचा आजचा त्यांचा दुसरा दिवस आहे. विधानसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर हा दौरा त्यांचा महत्त्वाचा आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे नाशकात पोहोचलेले आहेत. नाशिकमध्ये ते पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी, नेते मंडळींशी चर्चा करतील, त्यांना संबोधित करतील, कारण विधानसभा निवडणूक ही नोव्हेंबरमध्ये लागण्याची शक्यता आहे आणि याच पार्श्वभूमीवर Amit Shah आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दौरे वाढलेले पाहायला मिळत आहेत. Amit Shah यांचा महाराष्ट्रातला आजचा दौरा, आजचा दिवस शेवटचा आहे. त्यानंतर Amit Shah कधी येतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या दौऱ्यादरम्यान त्यांनी पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना कानमंत्र दिल्याचं पाहायला मिळालेलं आहे. जेव्हा पहिला दिवस त्यांचा दौऱ्याचा होता तेव्हा सुद्धा Amit Shah यांनी विदर्भावर महत्त्वाचं भाष्य केलेलं आहे. भाजपाच्या कार्यकर्त्यांना असो, महायुतीच्या कार्यकर्त्यांना असो, त्यांनी योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत विधानसभा निवडणुकीसाठी. आणि आपण पाहतोय नाशिकमध्ये केंद्रीय गृहमंत्री Amit Shah पोहोचलेले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा यावेळी उपस्थित आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील. Amit Shah पोहोचलेत नाशकात.
आताच काही वेळापूर्वी ज्या परिसरामध्ये बैठक चालू आहे त्या परिसरामध्ये Amit Shah हे पोहोचलेले होते आणि आता कार्यकर्ता संवाद बैठकीला सुरुवात झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. उत्तर महाराष्ट्र विभागाची ही बैठक आहे, अत्यंत महत्वाची बैठक आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ते मानलं जाते. या बैठकीला उत्तर महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत आणि या कार्यकर्ता संवाद बैठकीच्या आधी उत्तर महाराष्ट्रातील जे महत्वाचे आमदार मंत्री आहेत खरं तर यांच्याशी 1-to-1 चर्चा जी आहे ते Amit Shah यांनी केलेली आहे. त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये Amit Shah नेमका आता काय मार्गदर्शन करतात हे बघणं महत्वाचं असणार आहे. कारण उत्तर महाराष्ट्रामध्ये 47 विधानसभा मतदारसंघ आहेत.
जी
मागच्या वेळेस भाजपने 26 विधानसभा मतदारसंघावरती निवडणूक ही लढवलेली होती. त्यामुळे या निवडणुकीत नेमकं भाजप किती ही जागा लढणार आहे किंवा कशा पद्धतीने हे संपूर्णपणे रणनीती असणार आहे त्या संदर्भात Amit Shah आज कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन एकूणच करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी किरण, खरं तर लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणूक आणि याच पार्श्वभूमीवर हा त्यांचा दौरा तितकाच महत्त्वाचा आहे आणि विरोधकांकडून सुद्धा केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या दौऱ्यावर टीकास्त्र डागण्यात येत आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे. Amit Shah कालपासून महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. काल त्यांनी विदर्भ आणि मराठवाड्याचा आढावा बैठक घेतला. आज ते उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा आढावा बैठक घेत आहेत. या सगळ्या या आढावा बैठकीवरती विरोधकांकडून देखील टीका केली गेलेली आहे. त्या टीकेला आज या आपल्या भाषणातून Amit Shah काय उत्तर देतात हेही बघणं महत्वाचं असणार आहे.
जी
आणि आगामी विधानसभा निवडणूक आहेत त्या अनुषंगाने ही बैठक आहे आणि काय आजच्या बैठकीमध्ये रणनीती ठरती हेही पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी तर किरण, याच दौऱ्यादरम्यान केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचे पुढचे दौरे कसे असतील? कारण उद्या सुद्धा म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुण्यात येतील. Amit Shah आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दौरे वाढलेले पाहायला मिळतात, मात्र दुसरीकडे विरोधकांना याची पोटदुखी होताना दिसते. तर काही तांत्रिक अडचणींमुळे किरण यांचा संपर्क तुटलेला आहे.